शहापूर मुरबाड तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील सीटू कामगारांचा डोनाल्ड ट्रम्प यांच्या साम्राज्यवादी धोरणाविरोधात फोटो, पुतळे जाळून निषेध आंदोलन. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 1 ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर 25 टक्क्यांपर्यंत अतिरिक्त कर लागू केले आहे. यामुळे भारतीय उद्योग, शेती या क्षेत्रावर विपरीत परिणाम होणार आहे. भारत अमेरिका व्यापार वाटाघाटी सुरू असताना अमेरिकेचे अध्यक्षांकडून एकामागून एक धमक्या दिल्या जात आहेत व अतिरिक्त कराची घोषणा केली जाते. रशियाकडून तेल व शस्त्रे भारत घेत असल्याने ते बंद करण्याची धमकी दिली आहे. अन्यथा 27 ऑगस्टपासून अजून अतिरिक्त 25% शुल्क लादण्याचा निर्णय जाहीर करण्यात येणार आहे. यामुळे अमेरिकन साम्राज्यवादाचा कुरूप चेहरा उघड झाला आहे. भारताच्या सार्वभौमत्वाला व राष्ट्रीय हितानुसार स्वतंत्र व्यापार संबंध ठेवण्याच्या भारताच्या अधिकारावर साम्राज्यवादी अमेरिका अतिक्रमण करत आहे. भारताच्या सार्वभौमत्वाला धक्का देणाऱ्या अमेरिकन साम्राज्यवादी कारस्थानाला भारत सरकारने बळी पडू नये, असे आवाहन सीटूसह सर्व कामगार संघटना करीत आहे. नुकत्याच झालेल्या युरोपियन युनियन युनायटेड किंगडमच्या व्यापक आर्थिक व व्यापार करार आणि तत्सम करारात भारत सरकारने शरणागती पत्करली व भारताच्या हिताशी तडजोडी केल्या. या करारामुळे दुग्धजन्य पदार्थ, शेतीमाल व औद्योगिक उत्पादने भारतात मोठ्या प्रमाणावर आयात होतील व अगोदरच संकटात असलेले शेती आणि उद्योग क्षेत्र अजून संकटाच्या खाईत लोटले जाईल. त्याचा परिणाम म्हणून शेतकरी व कामगार यांच्या विपरीत परिणाम होऊन त्याचा फायदा UK व युरोपियन युनियनमधील साम्राज्यवादी देशांनाच होणार आहे. या तडजोडी केल्यामुळे अमेरिकन साम्राज्यवाद्यांना कर धमक्या देण्यास बळकटी मिळाली आहे. युरोपियन युनियनसोबत व UKसोबत केलेल्या व्यापार कराराचा पुनर्विचार करावा, असे आवाहन सर्व कामगार संघटना भारत सरकारला करीत आहेत. सतत धमक्या देणाऱ्या अमेरिकेसोबत मुक्त व्यापार करारावर सुरू असलेल्या वाटाघाटीमध्ये अमेरिकेकडून अटी लादण्याचा प्रयत्न होत आहे. त्याला मोदी सरकारने बळी पडू नये. मोदी सरकार अमेरिकन साम्राज्यवाद्यांच्या विरोधात जी ठोस व कठोर भूमिका घ्यायला हवी त्याप्रमाणे घेताना दिसत नाही. विशेष म्हणजे या परिस्थितीतही मोदी सरकार अमेरिकेसोबत 10 वर्षाचा संरक्षण करार करण्यासही उत्सुकता दाखवित आहे. यामुळे मोदी सरकार अमेरिकेच्या दबावाला बळी पडते की काय, अशी दाट शंका कामगार, शेतकरी व जनतेच्या मनात निर्माण होत आहे. मोदी सरकारने शेतकरी आणि शेती व कामगार आणि इतर जनतेच्या हिताच्या विरुद्ध अमेरिकन सरकारबरोबर वाटाघाटी करू नयेत, असे आवाहन आम्ही करीत आहोत. अमेरिकेच्या धमक्यांना सरकारने बळी पडू नये, असेही आवाहन आम्ही करीत आहोत.
अमेरिकन साम्राज्यवाद्यांचा निषेध करण्यासाठी 13 सप्टेंबर रोजी संपूर्ण देशात सर्व कामगार संघटना व संयुक्त किसान मोर्चा अंतर्गत असलेल्या किसान संघटनांनी देशभर निदर्शने करण्याचा व डोनाल्ड ट्रम्प यांचा पुतळा दहन करण्याचे आंदोलनाची हाक दिल्याच्या पार्श्वभूमीवर शहापूर मुरबाड औद्योगिक क्षेत्रात सीटू प्रणित विविध कंपन्यांच्या गेटवर आंदोलन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
अरे बाबू, शूटिंग काय ना? आम्ही हे इकडे बघ ना, असं जायला पाहिजे.
अरे, अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद! डोनाल्ड ट्रम्प मुर्दाबाद! मोदी सरकार होश में आओ! होश में आओ, होश में आओ! डोनाल्ड ट्रम्प को जवाब दो! जवाब दो, जवाब दो! डोनाल्ड ट्रम्प को जवाब दो! जवाब दो, जवाब दो! सीआईटीयू जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! अमेरिकन साम्राज्यवाद मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!